नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी उखाण्यांचा एक नेहमी वापरात येणारा विषय घेऊन आली आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सत्यनारायण पूजेसाठी खास सोपे आणि भक्तिरसाने भरलेले दहा सुंदर मराठी उखाणे. अधिक वेळ न दवडता उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक, तुळशीच्या पानावर असते विष्णुदेवाचे आसन. तुळशीच्या पानावर असते विष्णुदेवाचे आसन, रामांचे नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. उखाणा नंबर दोन, आज आहे आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा मोठी. आज आहे आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा मोठी, रावांनी दिली मला सौभाग्याची ओटी. उखाणा नंबर तीन, सत्यनारायण पूजेने होते घरात मंगलमय वातावरण. सत्यनारायण पूजेने होते घरात मंगलमय वातावरण, रावांच्या नावाचे मंगळसूत्र गळ्यात केले मी धारण. उखाणा नंबर चार, सत्यनारायणाची कथा वाचून दिला जातो सर्वांना प्रसाद. सत्यनारायणाची कथा वाचून दिला जातो सर्वांना प्रसाद, रावांच्या संसारात आहे आनंदाचा नाद. उखाणा नंबर पाच, लक्ष्मीनारायणाच्या कृपेने भरला आहे सुखाचा घडा. लक्ष्मीनारायणाच्या कृपेने भरला आहे सुखाचा घडा, रावांच्या संगतीने ओढेल सुखी संसाराचा गाडा. उखाणा नंबर सहा, माहेरचे सगळे संस्कार मी सासरी घेऊन आले. माहेरचे सगळे संस्कार मी सासरी घेऊन आले, सत्यनारायण पूजेला टिंबटिंब रावांच्या संगतीने बसले. उखाणा नंबर सात, सत्यनारायण पूजेसाठी आणले पूजेचे ताट. सत्यनारायण पूजेसाठी आणले पूजेचे ताट, रावांचे नाव घेते सोडा आता वाट. उखाणा नंबर आठ, श्री विष्णूच्या चरणी करते प्रार्थना सुखाचा संसार दे. श्री विष्णूच्या चरणी करते प्रार्थना सुखाचा संसार दे, रामांच्या आयुष्यात नेहमी आनंद भरून ठेव. उखाणा नंबर नऊ, सासरची मंडळी आहेत खूप हौशी. सासरची मंडळी आहेत खूप हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. उखाणा नंबर दहा, मोत्यांची माळ सोन्याचा साज. मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते सत्यनारायणाची पूजा आहे आज. तर मंडळी, हे होते सत्यनारायण पूजेच्या शुभप्रसंगासाठी काही खास आणि सुंदर उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.